ट्रकवाल्यानं कट मारला, तो त्याच्यात उतरले खाली.
नेमका कसा अपघात झाला बसचा?
मी माझ्या माझ्या साईडला येत होता थड मारून आणि समोरून ट्रकवाला जोरात आला आणि डायरेक्ट अंगावर. मला वाचायचं पर्याय नाही होता, खाली उतरायला लागला तर ब्रेक मारला तर लेफ्ट साईडला गेली साहेब गाडी.
बरं, किती प्रवासी होते?
प्रवासी चाळीस चाळीस एक प्रवासी असतात.
कुठून कुठे जात होती बस?
मी निंबोऱ्यावरतून जळगावला येतो.
बरं, कोणी जखमी झालंय अपघातात?
नाही, कोणालाच काही लागलं नाही सर. एकदम हळूहळू बस होती ना, पण मग ब्रेक मारतात लेफ्ट साईडला गेली गाडी.
बरं बरं. मग तो ट्रकवाला थांबला नाही, पळून गेला?
नाही थांबला नाही, पडून गेला तो.
आपलं नाव?
रमेश दिगंबर चौधरी.
नेमकं
नेमकं साहेबांना ते एकदम गाडी अशी अशी मग मध्ये उतरली.
हां हां. कोणी जखमी झालंय का?
हा, नाही, कोणाला लागली माहिती.
जखमी झालंय कोणी, लागलंय कोणाला? बरं, किती प- प्रवासी होते?